गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, इथे उपस्थित सर्व भिक्खू संघ, उपस्थित सर्व माझे बंधू. तर आजची मीटिंग कॉल करण्यामागे आमचं एकच उद्देश आहे की काही संभ्रम निर्माण झाला होता आणि तो संभ्रम दूर करण्याचा आमचा आता पहिले पण प्रयत्न झालेला आहे आणि त्याबद्दल आम्ही दिलगिरीसुद्धा व्यक्त केलेली आहे की ती नोटीस ज्या ठिकाणी नव्हती लागायला पाहिजे त्या ठिकाणी ती नोटीस लागलेली होती. मुख्य मुद्दा असा आहे की माननीय हायकोर्ट यांच्या आदेशानुसार जे काही युनिव्हर्सिटी आहे त्यांची जी जागा आहे, त्यांनी आयडेंटिफाय केलेली जी जागा आहे युनिव्हर्सिटीनी, त्या युनिव्हर्सिटीच्या जागेत काही अतिक्रमण झालेलं असेल तर ते अतिक्रमण काढण्यासंबंधी असे आदेश होते आणि ते डायरेक्ट आदेश होते. कमिटी निर्माण करण्यात आली होती, महानगरपालिका, कमिशनर ऑफिस आणि युनिव्हर्सिटी अशी. त्यानुसार आपण ती नोटीस, पोलीस प्रशासनाचा रोज हायकोर्टाशी संबंध असतो, त्यामुळं आम्ही आमचं ते कार्यालयीन काम जे असतं ते आम्हाला करावंच लागतं आणि आम्ही ते चोखपणे केलेलं आहे, त्यात काही हे नाही आहे. आणि ते जागा आयडेंटिफाय करण्याचं काम जे होतं ते युनिव्हर्सिटीचं होतं, जागा युनिव्हर्सिटीची आहे, त्यात पोलिसांचा काही रोल नसतो. तर असा तो विषय होता. आणि दुसरी गोष्ट की 7 तारखेला जो एक मोर्चा आपण आयोजित केलेला आहे, तिथे तो मोर्चा आता इलेक्शनही जवळ आलेले आहेत आणि बऱ्याचशा घडामोडी चालू आहेत शहरामध्ये आणि त्या दिवशी अशा दिवशी आपण हा मोर्चा आयोजित केलेला आहे. तर विषय असाच होता की जागा नियमितीकरण करण्याबाबत इथल्या, मी त्या दिवशी आपल्याला बोललो होतो की बऱ्याचशा जे ठिकाणी जागा नियमितीकरण केल्या जातं. आपल्यातल्याही काही बांधवांनी मला सांगितलं की तसं जागा इथली नियमित करून देण्यासंबंधी शासनाला प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे ऑलरेडी. त्या संबंधाने प्रशासनातर्फे सुद्धा पाठपुरावा केला जाईल निश्चितपणे, याची मी आपल्याला ग्वाही देतो. त्या संबंधाने काही पावले आम्ही उचललेले आहे, ते आता इथं सगळ्यांसमोर मी सांगू शकत नाही काही काय पावलं आम्ही उचललेले आहेत त्या संबंधी. प्रशासनही प्रयत्नशील आहे निश्चितपणे. तर ही जागा नियमितीकरण करण्याचा जो प्रयत्न आहे तो निश्चितपणे यशस्वी व्हावा अशी आपल्या सर्वांना मी सदिच्छा देतो. आणि ते जागेचा जो वाद आहे की इथे एक हिंदू मंदिर आहे, काही मुस्लिम धर्मस्थळे सुद्धा आहेत आणि बौद्ध धर्मस्थळे जे की युनिव्हर्सिटीच्या जागेत आहेत, असा युनिव्हर्सिटीचा एक दावा आहे, त्यांची ती जमीन आहे असं त्यांचं म्हणणं आहे, त्या संबंधी त्यांच्याकडे रेकॉर्ड आहेत. बाकीच्या ज्या तिन्ही जी आपली आस्थापना आहेत त्यांनी आपल्याकडे काही कागदपत्र असतील नसतील ते दाखवण्यासंबंधी आपल्याशी आम्ही बोललो होतो. त्याचं एक तर नियमितीकरण करून घेण्यात यावे किंवा मग हायकोर्टाकडं जाऊन तिथं त्यासंबंधी आपण दावा दाखल करू शकता, त्यासंबंधी आपण हायकोर्टाकडे अपील करू शकता. तर हे वेगवेगळे मार्ग आहेत, ते मार्गाचा अवलंब आपण केला पाहिजे. आणि निश्चितपणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे आणि गौतम बुद्धांनी जो शांतीचा संदेश दिलेला आहे, तर नेहमीच मी इथं जो मोर्चा आंदोलन पाहिलेलं आहे तो नियमितपणे शांतता आणि संयम राखून करण्यात आलेला आहे. प्रशासनाचा पूर्ण आपल्याला मदत होईल याची मी स्वतः आपल्याला ग्वाही देतो की जागा आपली ही नियमितीकरण करून घेण्यासंबंधी आपले जे प्रयत्न आहेत त्यात आम्ही निश्चितपणे हातभार लावू. पण त्यात तत्पूर्वी जे हायकोर्टाचे आदेश आहेत त्याचं पालन करणंही आपल्याला कुठं ना कुठं गरजेचं होतं. त्या संबंधी आपण हायकोर्टमध्ये आपण अपील करू शकता. या संदर्भातच आम्ही ही मीटिंग आज घेण्यात आलेली आहे की कुठं ना कुठे एवढा हा सुंदर असा 2-2.5 हजार वर्षापूर्वीचा हा परिसर आहे, त्याचं निश्चितपणे इथल्या बुद्ध भिक्खूंनी, इथल्या महासंघाने इथल्या एवढ्या वर्षापासून जतन करत आलेले आहे. इथे पूर्ण ही ओसाड जमीन होती, तर ओसाड जमिनीला आज इथं एवढं सुंदर हे वन आणि इथले हवा शुद्ध करण्यासंबंधी इथे आज एवढे पशुपक्षी येतात, एवढे लोक इथं स्वच्छ हवा घेण्यासाठी येतात. तुमच्यातले 5-50 जण कोणी येत असतील सकाळी मॉर्निंग वॉकसाठी. तर एक एवढा सुंदर परिसर आपल्याला आज इथं लाभलेला आहे, त्याचं निश्चितपणे जतन करणं कुठं ना कुठं आवश्यक आहे आपल्या सर्वांनाच. आणि त्या संबंधात एवढं सुंदर Meditation Centre आहे, तर निश्चितपणे याचं जतन व्हावं, संगोपन व्हावं अशीच आमची इच्छा आहे. आणि आपलं जे काही म्हणणं आहे निश्चितपणे आपण शासनासमोर मांडू शकता. आपल्या ज्या मागण्या आहेत आपण शासनासमोर मांडू शकता, त्या संविधानिक पद्धतीने असाव्यात एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि आपण जो मोर्चा काढलेला आहे तो शांततापूर्ण असावा, आमची एवढीच इच्छा आहे. आणि त्यापूर्वी मी सांगतो की जो मोर्चा आहे आपला, तो मोर्चा काढण्याची आवश्यकता तशी नसायला पाहिजे.
किधर का लाइट काटते घर का?
मोर्चा काढण्याची आवश्यकता तशी नसायला पाहिजे, कारण एक तर त्या जागेच्या नियमितीकरणासाठी प्रयत्न झाला पाहिजे किंवा मग हायकोर्टात अपील केली पाहिजे किंवा युनिव्हर्सिटीला आपण तसं जे काही जागेचा जो वाद आहे तो आपले हिंदू बांधवही आहेत, मुस्लिम बांधवही आहेत, त्यांच्यातर्फे तो जागेचा वादही जो आहे तो पण आपण तिथं काय वाद आहे तो तहसील ऑफिसतर्फे, रेव्हेन्यू डिपार्टमेंटतर्फे आपण तो त्याच्यावर काहीतरी तोडगा, काहीतरी मार्ग काढला पाहिजे असं मला वाटतं. आणि येणारे जे इथली एवढी धरोहर आहे ती निश्चितपणे ही धरोहर जतन केली पाहिजे. आणि आपले जे काही म्हणणं आहे ते निश्चितपणे मी मागे ऐकून घेतलेलं आहे. आज आपण इथे आलात आणि आमच्या विनंतीला मान दिला आणि माझं म्हणणं ऐकून घेतलं. आमचे PI Jagtap साहेब त्यांचंही म्हणणं ऐकून घेतलं की काय पोलीस प्रशासन दिवस रात्र अहोरात्र आपल्यासाठी झटतंय आणि कुठं ना कुठं चुका होतात, आपण सांभाळून घेता निश्चितपणे आणि आत्तापर्यंत सांभाळून घेत आलेले आहात. आम्ही आपल्या चुका कुठं ना कुठं सांभाळून घेत असतो. जिथे जिथं कायदा असतो तिथे कायदा आम्हालाही कायद्याच्या पुढे जाता येत नाही. जेव्हा ही वर्दी आम्ही परिधान करतो निश्चितपणे या संविधानाचं संरक्षण करणं आणि आपल्या आस्था, आपल्या भावनांचाही सन्मान करणं ही आमची यथोचित भावना असते. तर जे काही गोष्टी असतील आपल्यात समन्वय राहील आणि निश्चितपणे त्या समन्वयातून चांगल्याच गोष्टी घडतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra. Thank you.
Bodhisattva परमपिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्रद्धा बुद्धी संपन्न उपासक, पोलीस प्रशासन, आमचे भिक्खूगण, काल परवाचा हा जे काही प्रकार घडला या प्रकारावरती आंबेडकरी जनता पोलीस प्रशासनाच्या याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचं त्रास होणार नाही, त्यांचा पण आमचा पण तुम्हाला पण आमचा पण तुम्हाला नाही, अशा प्रकारचे ज्यावेळेस आमचे वरिष्ठ ज्येष्ठ नेते बोलले तर ही खरी खरी गोष्ट आहे की बौद्ध समाजापासून कधीही कुणाला त्रास झालेला नाही पोलीस प्रशासनाला. राहिलं विजयादशमीचा कार्यक्रम किंवा आमचा हे कार्यक्रम, याही कार्यक्रमाला संपूर्ण उपासक आमचे सहकार्य करत असतात. आज जी काही बैठक झाली या बैठकीमध्ये जे काही तीर्थक्षेत्राचा दर्जा आहे हा तीर्थक्षेत्राचा दर्जा आणि हे जमीन आम्हाला कशा माध्यमातून मिळावी हे त्याही मध्येही तुमचे सहकार्य पाहिजेत. महानगरपालिका, पोलीस प्रशासन यांनी आम्हाला सहकार्य करावं, कारण 60 ते 70 वर्षापासून या ठिकाणी Maharashtra आतून, मराठवाड्यातून नव्हे तर Maharashtra आच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी विजयादशमीला धम्माची दीक्षा घेण्यासाठी बौद्ध अनुयायी या ठिकाणी येत असतात. जे नागपूरला घडतं ते मिनी दीक्षाभूमी म्हणून Aurangabad दीक्षाभूमी पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधीजी यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होत असतो. या भूमीवरती, धम्मभूमीवरती अनेक असे आमचे कार्यकर्ते आहेत की यांनी कुणी नगरसेवक असेल, कुणी काही असेल, ही जी भूमी तयार झालेली आहे, राजा अशोकापासून लेणे आहेत, लेण्याचं जतन, लेण्याचं संवर्धन करण्यासाठी आम्ही हे पाऊल उचललेलं होतं. यामध्ये हे जे काही तुम्हाला दिसतंय, हे काही वैभव दिसतं, हे पै पै जमा करून आम्ही लोकांकडे गेलो, आमच्या समाजातील लोकांकडे गेलो, इतर काही नगरसेवकांकडे गेलो, काही अनेक लोकांकडे गेलो. त्यामध्ये एक एक रुपया जमा करून हे भव्य दिव्य असे ही आज ते तुम्हाला दिसतं की जेणेकरून हे फार मोठं नैसर्गिक वातावरण या ठिकाणी जे काही लाभलं आहे हे संपूर्ण जनतेच्या ह्याच्यामधून आहे. आणि हे संपूर्ण जनतेचं हे असल्याकारणाने समाजाचे याला अटॅचमेंट आहे, समाजाची अशी अटॅचमेंट आहे की जशा प्रकारचं लहान लेकराला ते जपतात तशा प्रकारचं या लेणीला सुद्धा आमचा समाज जपत असतो. आणि जपत असताना या लेणीला कुठंही गालबोट लागू नये म्हणून आमचा समाज आणि आम्ही हे रस्त्यावर उतरण्यासाठी आम्ही काही कमी करत नाही. राहिली दुसरी गोष्ट की उद्याच्या मोर्चाच्या संदर्भात, उद्याचा मोर्चा हा होणार म्हणजे होणार. उद्याचा मोर्चा हा लाखोच्या संख्येने Aurangabad मध्ये बीड, परभणी, हिंगोली आणि पुन्हा पुन्हा नाशिक या परभणी पण आहे आणि Aurangabad या ठिकाणी या जिल्ह्यामधून उपासक लोक स्वतःच्या खर्चानं की आपल्या लेणीचं अस्तित्व आहे आणि लेणी आपल्याला लेणी संवर्धन करायचं आहे, लेणीला आपल्याला जपायचं आहे, या दृष्टिकोनातून स्वतःच्या खर्चाने स्वयंप्रेरणेने लोक या ठिकाणी येणार आहात. जवळजवळ लाख ते 2-3 लाख लोक या ठिकाणी जमतील. आता किती जमतील हे मी नाही सांगू शकत, त्यापेक्षा जास्ती होऊ शकतात किंवा कमी होऊ शकतात, पण लाखोच्या लोक याच्यामधून ते जमणार आहे. तर मोर्चा शांततेनं पार पडेल. सर्व आमचे नेते मंडळी आहेत. हे जे काही मोर्चा आहे हा भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण देखभाल सर्व नेते मंडळी करणार आहे. जे काही असेल ते नेते मंडळीच्या ह्याच्यात राहणार आहे. तर अशा माध्यमातून आमचा हा मोर्चा आहे की येणाऱ्या काळामध्ये गेल्या 2015मध्ये सुद्धा अशाच प्रकारचं घडलं होतं आणि आम्हालाही सुद्धा रस्त्यावर उतरावं लागलं. तर असं वारंवार वारंवार रस्त्यावर उतरणं तेही आम्हाला बरं वाटत नाही किंवा वारंवार वारंवार तुम्हालाही सुद्धा अडचणीत आणणं किंवा तुम्हाला हे करणं हे आम्हाला उचित वाटत नाही. तर पोलीस प्रशासनाचंही सुद्धा एक हे आहे की त्यांनीही सुद्धा या ठिकाणी तीर्थक्षेत्राचा दर्जा आणि सुखसुविधा येणाऱ्या पर्यटकांसाठी व्हावी याकरता मलाही असं वाटतं की प्रशासनाने सुद्धा यामध्ये भाग घेऊन प्रशासनाने सुद्धा आम्हाला मदत करावी, महानगरपालिकांनी सुद्धा आम्हाला मदत करायला पाहिजेत. कारण आमचे जे काही प्रस्ताव जो मांडला होता तीर्थक्षेत्राचा, तर त्यावेळेस मला असं वाटतं आमचे मिलिंद आव्हाडे विरोधी पक्षनेता होते वाटते त्यावेळेस, तर त्यांनीसुद्धा प्रस्ताव मांडला होता. त्यांनीसुद्धा महानगरपालिकेकडे प्रस्ताव मांडून तो दिल्ली याच्यापर्यंत मुंबईपर्यंत पाठवला होता.
क्या बात आहे. हे आले काय मिलिंद दाभाडे? आले आले, या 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 दादा,
भाऊ या इकडं.
या ना या ना या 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 बरं.
तर
अहो भंतेजी बोलून राहिले आणि तुम्ही या ना.
तर दाभाडे साहेबांनी सुद्धा हा ठराव समितीमध्ये ठराव मंजूर करून त्यांनी सुद्धा हा प्रस्ताव पुढे पाठवला होता. तर कुठेतरी त्या प्रस्तावाला स्थगिती आली होती. तर हा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी किंवा आम्हाला ह्या ज्या सुविधा आहेत, ह्या ज्या काही आम्हाला तीर्थक्षेत्राचा दर्जा आहे आणि ही जमीन जी आहे या जमिनीसुद्धा आम्हाला मिळवून देण्यासाठी प्रशासनाने चांगल्या प्रकारे आम्हाला मदत करावी. या ठिकाणी लाखोच्या याच्यामध्ये जनता इथं येत असतं. दररोज इथं 5 ते 6 हजार लोक सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत चालतात, येत राहतात. आणि दुसरी गोष्ट एक की गोरगरिबांचे जे काही आता मंगल कार्यालयाला एवढे तेवढे जे काही होत नाही. आताच तुमच्या समोरच एक लग्न विहारामध्ये लागलं आहे की जेणेकरून त्यांना खर्च करू शकत नाही. या तुमचं लग्न 1-2 लाख रुपयात झालं असेल त्या टायमाला. तर असं काही जे आहे त्यांना ते खर्च करू शकत नाही, अशा लोकांची सुद्धा या ठिकाणी मग ते केवळ पर्टिक्युलर म्हणजे बौद्ध समाजाचे ते असं तर नाही, बौद्ध समाजाचेच लोकांचे लग्न लागतं या ठिकाणी साहेब, असं काही नाही आहे. या ठिकाणी संपूर्ण जाती धर्माच्या लोकांचे लग्न लागतात आणि इथं लग्न लागत असताना त्यांनाही सुद्धा खुशी वाटतं की आम्ही चला बाबा भगवंताच्या दरबारामध्ये आमचं लग्न लागू लागलं आहे. या ठिकाणी मुंबई झालं, नागपूर झालं, फार लांबून लांबून MP UPमधून या ठिकाणी लग्नाला लोक येतात. तर सांगायचं एकच आहे की हे जे स्थळ आहे या स्थळांना तीर्थक्षेत्राचा दर्जा आम्हाला मिळाला पाहिजेत आणि यामध्ये जास्तीत जास्त पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका यांनी आम्हाला मदत करावी आणि तीर्थक्षेत्राचा दर्जा आणून द्यावा. तसं तर तीर्थक्षेत्राचा दर्जा Aurangabad मध्ये मला वाटतं कुठल्या याला भेटलेलाच नाही. आणि हे जर असं जर झालं तर आम्ही तुम्हाला धन्यवाद देऊ की आम्हाला तुम्ही सुद्धा सहकार्य केलं आणि सहकार्य केल्यानंतर आमची जी जनता आहे ही जनता चांगल्या प्रकारे या ठिकाणी होईल अशा पद्धतीने सुद्धा आम्ही मागण्या आमच्या आहेत आणि त्या मागण्यामध्ये तुम्ही सुद्धा आम्हाला सहकार्य करावं अशी आमची इच्छा आहे.